आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
सर्व धर्म समभावाचं प्रतीक असलेल्या परभणी येथील सय्यद हजरत शाह तुराबुल हक्क साहेब रहे यांच्या उर्साला 1 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. यावर्षी राज्य वक्फ मंडळाच्या वतीनं काढण्यात आलेल्या उरूस निविदेतून 2 कोटी 70 लाख रुपयाची कमाई वक्फ मंडळाला झाली आहे. 12 दिवसाच्या या उत्सवात येणाऱ्या लाखो भाविकांची अलोट गर्दी लक्षात घेऊन प्रशासन पूर्ण सज्ज झालं आहे. त्यांना सुविधा व सुव्यवस्था ठेवण्यासाठी विशेष लक्ष दिले जाणार आहे. यावर्षी 3 निविदा आल्या होत्या. त्यात सर्वात मोठी 2 कोटी 70 लाख रुपयाची बोली लावणाऱ्या टापरे इलेक्ट्रिकल्स अँड इंजिनियर्स हिंगोली या संस्थेला उरूस व्यवस्थेची जबाबदारी सोपवण्यात आली. यामध्ये शोलँड, 650 दुकानं, नुमाईशमध्ये वीज व्यवस्था पुरवणं, पार्किंग व्यवस्था इत्यादी कामांचा समावेश असणार आहे. यावर्षी येणाऱ्या भाविकांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही करण्यात येणार आहे. परभणीकरांना वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी देण्यात येणार आहे. त्यामध्ये मुशायरा, कव्वाली व इतर सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असेल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक क्रीडा स्पर्धांचं आयोजन वक्फ मंडळाकडून केलं जाणार असल्याची माहिती जिल्हा वक्फ अधिकारी इम्रान नदवी यांनी दिली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी कोट्यावधीचा खर्च, गाजावाजा आणि दावे करणाऱ्या रेल्वे प्रशासनाच्या सुरक्षा व्यवस्थेचा फोलपणा चव्हाट्यावर आला आहे. 24 जानेवारी रोजी मुंबई नांदेड राज्यराणी एक्सप्रेसच्या वातानुकूलित डब्यात थेट चोरी होऊनही रेल्वे सुरक्षा बल आणि लोहमार्ग पोलिसांना याचा मागमूसही लागला नाही. AC कोचमधील प्रवाशाची तब्बल 70,000 रुपयाची लूट झाली असून पूर्णा रेल्वे स्थानकावरील सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरल्याचं या घटनेतून स्पष्ट झालं आहे. मुंबईहून राज्यराणी एक्सप्रेसच्या कोच B3 मधील बर्थ क्रमांक 33 व 34 वरून प्रवास करणारे अरुण हट्टेकर व त्यांचे कुटुंबीय हे CSMT Mumbai येथून नांदेडकडे प्रवास करत होते. शनिवारी पहाटे 5 ते 5:30च्या दरम्यान परभणी रेल्वे स्थानकावरून गाडी सुटण्यादरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांची ब्राऊन रंगाची लेदर बॅग लंपास केली. हा प्रकार पूर्णा रेल्वे स्थानकावर गाडी आली त्यावेळी उघडकीस आला. चोरी गेलेल्या बॅगेत अंदाजे 50,000 रुपयाचा आयफोन व 20,000 रुपये रोख तसंच ATM card, PAN card, Aadhaar card व अन्य महत्त्वाची कागदपत्र होती. विशेष म्हणजे पूर्णा रेल्वे स्थानकावर चोरटे डब्यातून उतरले असल्याचा संशय प्रवाशांनी व्यक्त केला आहे. रेल्वे प्रशासनाकडून पूर्णा रेल्वे स्थानकावर CCTV, गस्त आणि सुरक्षा कर्मचारी असल्याचा दावा केला जातो. मात्र प्रत्यक्षात चोरट्यांनी AC डब्यातून चोरी करूनही कोणालाही संशय येऊ नये हेच या सुरक्षा यंत्रणेच्या ढिसाळपणाचं उदाहरण ठरलं आहे. या प्रकरणी नांदेड लोहमार्ग पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
परभणी शहर महावितरण विभागाच्या वतीनं थकीत वीज बिलांची वसुली करण्यासाठी घरोघरी जाऊन विशेष वसुली मोहीम राबवण्यात येते. परभणी शहर महावितरण शाखा क्रमांक 4 अंतर्गत प्रभाग क्रमांक 2 मध्ये ही मोहीम सुरू असून सहाय्यक अभियंता रुपेश चापके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई प्रभावीपणे राबवल्या जाते. या मोहिमेदरम्यान महावितरणचे अधिकारी व कर्मचारी वीज ग्राहकांच्या घरी भेट देऊन थकबाकीबाबत सूचना देत असून वीज बिल तात्काळ भरण्याचं आवाहन करत आहेत. यास वीज ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून अनेक ग्राहक ऑनलाईन पेमेंट प्रक्रियेच्या माध्यमातून आपली थकीत रक्कम भरत आहेत. महावितरणच्या या उपक्रमामुळे वीज बिल थकबाकी कमी होण्यास मदत होत असल्याचं दिसून आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
कापूस या पिकासंदर्भात स्वतःचं तंत्रज्ञान विकसित करून असंख्य शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाचा लाभ मिळवून देणारे ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ श्रीरंग देवबा लाड तथा दादा लाड यांना भारत सरकारनं पद्मश्री हा नागरी सन्मान जाहीर केला आहे. आगामी 5 फेब्रुवारी रोजी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026 निवडणुकीच्या अनुषंगानं आज 25 जानेवारी रोजी रविवारी मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांचं पहिलं प्रशिक्षण पूर्णा येथील गोंधळी सम्राट राजाराम बापू कदम सभागृहात पार पडलं. या प्रशिक्षण कार्यक्रमात डॉक्टर प्रतिभा गोरे, माधव बोथीकर, प्रशांत थारकर, NT Shinde व मतदान अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रशिक्षणासाठी एकूण 866 कर्मचारी नियुक्त केले असून तालुक्यातल्या 142 मतदान केंद्रांवर हे मतदान होणार आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम इथं देशभक्तीपर गीतावर सामूहिक कवायत संचलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी व नागरिकांनी या कवायत प्रसंगी उपस्थित राहून उत्साह द्विगुणित करावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त, शारीरिक तंदुरुस्ती व राष्ट्रभक्तीची भावना वृद्धिंगत करण्याचा उद्देश आहे. शासनानं उपलब्ध करून दिलेल्या मार्गदर्शक व्हिडिओनुसार सुमारे 20 मिनिटांचा कवायत संचलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व शाळा, शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी या उपक्रमाला उपस्थिती नोंदवून प्रजासत्ताक दिनाचा उत्सव राष्ट्रीय एकतेच्या भावनेत साजरा करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय पोस्टर निर्मिती स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. या स्पर्धेत नितीन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहेर बोरगाव येथील शिक्षक संतोष तालडे यांनी आपल्या कल्पकतेच्या जोरावर राज्यस्तरावर द्वितीय क्रमांक पटकावून यश संपादन केलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी ओढ निर्माण करणं आणि शैक्षणिक संकल्पना सोप्या पद्धतीनं मांडण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानसाधना प्रतिष्ठान परभणी व सावित्री मंचाच्या वतीनं ज्ञानसाधना इथं मकर संक्रांती व ऋषीपंचमीनिमित्त हळदी कुंकवाच्या मंगल सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन शीतल किरण सोनटके यांनी केलं. यावेळी हजारो सौभाग्यवती महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात ऋषीपंचमीनिमित्त सप्तऋषी व सरस्वती मातेच्या पूजनानं करण्यात आली. संगीत साहित्य व वाद्याची पूजा करून सर्व महिलांनी संगीताची आराधना केली, तर सुवासिनींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी शीतल सोनटके यांनी उपस्थित सर्व महिलांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत वाण व तिळगुळाचं वाटप केलं. या हळदी कुंकवाच्या निमित्तानं कार्यक्रमस्थळी मराठी पंचांगातील विविध सणांचे देखावे सादर करण्यात आले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
अमेरिकन दाम्पत्य असलेल्या डॉक्टर हॅरी छुगानी व त्यांची पत्नी डॉक्टर डियान छुगानी यांनी आपल्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ परभणी इथं दर्जेदार शिक्षण देणारी शाळा सुरू केली आहे. शहरातल्या कारेगाव रस्त्यावरील रंगराव शिंदे नगरामध्ये जमुनाबाई आणि ठाकूरदास छुगानी या नावानं इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमातून त्यांनी शाळा उभारली असून उद्या 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी या शाळेचं उद्घाटन करण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासह डॉक्टर हॅरी छुगानी व डॉक्टर डियान छुगानी यांची उपस्थिती असणार आहे. यावेळी बॉबी छुगानी, ट्रेसी छुगानी, राजेश तेतवानी, सिमरन तेजवानी, भावनाताई नखाते, पंढरीनाथ वावरे, संतोषी देशमुख आदींची उपस्थिती असणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील हौसी बॅडमिंटन खेळाडूंच्या वतीनं शासकीय अध्यापक महाविद्यालयातील बॉल बॅडमिंटन क्रीडांगणावर नवनिर्वाचित महानगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात प्रभाग क्रमांक 9चे नगरसेवक भगवानराव वाघमारे, दिलीपसिंह ठाकूर, अमोल जाधव आणि शुभम पाष्टे यांचा सत्कार करण्यात आला. परभणी जिल्ह्यात महापालिकेच्या वतीनं कायमस्वरूपी मैदान उपलब्ध व्हावं यासाठी जिल्ह्यातील सर्व खेळाडूंनी भगवान वाघमारे यांच्याकडे इच्छा व्यक्त केली. त्यांनी बॉल बॅडमिंटन खेळाचं कायमस्वरूपी मैदान उपलब्ध करून देण्याचं आश्वासन यावेळी दिलं. यावेळी उत्तम हत्यामेरे, मधुकर निर्वळ, शैलेश निर्वळ, अभिजित मानोलीकर, अनिल नाथरेकर, विजय वराडे, अरुण टाक, किशोर दैठणकर, अमोल लोंढे, श्रीकांत कुलकर्णी, राजू शहाणे, पिंटू टाक, प्रभू टाक आदींची उपस्थिती होती. सेलूच्या अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीनं 24 जानेवारी रोजी उर्दू माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी व्यवसाय मार्गदर्शन व समुपदेशन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला शेख जमील अहमद, शेख अजिमुद्दीन, इलियास अहमद, रशीद मामून, यासेर शाळेचे संस्थापक पठाण रहीम खान आदींची उपस्थिती होती. यशस्वीतेसाठी इंजिनियर अनिस कुरेशी, हाजी पठाण शरीफ खान, पठाण निसार, शेख महमूद, इंजिनियर पठाण रशीद, इम्रान कुरेशी, इमाम हाजी रफीक यांनी पुढाकार घेतला. इयत्ता सहावीतील अनुष्का पाटोळे नावाच्या विद्यार्थिनीचा लातूर जवाहर नवोदय विद्यालयामध्ये 4 जानेवारी रोजी झालेल्या हत्येच्या निषेधार्थ लाल सेनेच्या वतीनं येत्या 3 फेब्रुवारी रोजी परभणीत रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. गुणवत्तेच्या आधारावर अनुष्काची निवड झाली होती. अनेक शाळांमधून विद्यार्थ्यांचा छळ होत असल्याचं पुढे येत आहे. होणाऱ्या छळाला कंटाळून अनेक बालकं आत्महत्या करत आहेत. अनुष्काच्या अंगावर मारल्याच्या खुणा आढळून आल्या असल्याचे पोलीस अधीक्षकांनी सार्वजनिकरित्या कबूल केले. अनुष्काच्या मारेकऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा ठोठवावी यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. पोहंडूळ येथील गायरान जमीन गेल्या अनेक वर्षापासून लक्ष्मण तुपसमुद्रे व अन्य कसून आपला उदरनिर्वाह करत आहेत. मात्र अचानक लोहारा येथील बाळू सूर्यवंशी व अन्य काही जणांनी अचानक त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला केला. त्यानंतर जखमी तुपसमुद्रे व कुटुंबीय उपचार घेत होते. या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी तुपसमुद्रे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.